Hello everyone, welcome back to our new vlog. तर मित्रांनो, आज आहे दिवस 6वा आणि बघता बघता 5 दिवस कसे गेले काहीच समजला नाही. आणि आज तो दिवस आला विसर्जनचा, जो कोणालाच नको असतो, कारण की आपल्या घरामध्ये 5 दिवस 6 दिवस मस्त बाप्पा असतात, खूप आनंदाचे दिवस असतात आणि हे आनंदाचे दिवस कसे गेले कधीच काही समजला नाही. आणि आज तो दिवस आलेला आहे फायनली, 6वा दिवस, आणि आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे. सगळ्यांनाच भरून येतो, तसं आम्हालासुद्धा भरून आलेला आहे आणि मला खूप जास्त भरून येतो, कारण की माझा आणि बाप्पाचा एक वेगळाच कनेक्शन आहे, ते स्वप्नाला सुद्धा माहिती आहे. तर गाईज, आजच्या व्लॉगची मी सुरुवात करत आहे. तर आज आम्ही जात आहोत सकाळी सकाळी, कुठे जात आहोत सांग?
अलिबागला चाललोय सूप घेऊन.
तर आज आम्ही रसिकाकडे चाललेलो आहोत अलिबागला सूप घेऊन. तर आज थोडासा जो ववसा असेल ते होईल, ते काय मी थोडीशी ग्लिम्स टाकेन ह्याच्यामध्ये, कारण की आपला जो व्लॉग आहे तो विसर्जनचा होणार आहे. तर गौरी मातेला सजवतील ते सगळं पण तुम्हाला दाखवेन. जो संध्याकाळी विसर्जन होईल ते व्लॉग होईल, ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर गाईज, आम्ही जस्ट आता पोहोचलेलो आहोत अलिबागमध्ये रसिकाच्या इथे. आधी आम्ही रसिकाच्या मेडिकलला व्हिजिट दिले, तर रसिकाने जस्ट मेडिकल ओपन केलेलं आहे. ही रसिका माझी बहीण आणि हे भाऊ स्वप्नाली आधीच गेलेली आतमध्ये. तो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत लिलॅकमध्ये जेवण्यासाठी. आज बाहेरच जेवायचा प्लॅन केलेला आहे. खूप घरचं खाऊन खाऊन यांना सगळ्यांना कंटाळा होत आहे. तर आम्ही आज ऑर्डर केला होता मंचुरियन, पनीर चिल्ली आणि फ्राईड राईस. सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. जेवण वगैरे झालेलं आहे, जेवण खूप छान होता. मी काय तुम्हाला जास्त जेवणाचा ब्लॉग दाखवला नाही, कारण की आपला हा ब्लॉग आहे तो विसर्जनचा आहे, त्यामुळे खूप मोठा झाला असता. नॉर्मल तुम्हाला दाखवले ग्लिम्स, बाकी सगळं आता डायरेक्ट मी तुम्हाला भेटेन विसर्जनला. तर गाईज, तुम्हाला आता मी दाखवतो आपल्या घरच्या गौरी. बघा तुम्ही, आता गौरीला भरत आहेत. हे थर्माकोलच्या बॉक्समध्ये भरतात, कारण की आपल्याला नदीमध्ये सोडायला लागते गौरी, त्यामुळे भरत आहेत. तर फुलं, वेणी आणि जे आपण तेरडे आणलेले आहेत ते त्या बॉक्समध्ये भरतो. तर आता गौरीला साडी नेसवत आहेत आणि साडी नेसून झाली तर तुम्ही बघू शकता. आणि गाईज, तुम्ही आज ऑब्झर्व केला असेल की नाही माहीत नाही, पण आज गौरी मातेचा चेहरा बघा. 2 दिवस गौरी मातेच्या चेहऱ्याला मस्त असा तेज होता. आज गौरी मातेचा चेहरा आहे ना तो उतरलेला आहे, कारण की ऑब्व्हियसली गौरी माता जात आहे घरी तिच्या. सो गाईज, जस्ट आता आलेलो आहे घरी. तुम्ही पाठीमागं बघू शकता आपल्या गाड्या वगैरे सजवत आहेत सगळे. गावामध्ये ज्यांचे ज्यांचे मोठे ganpati आहेत ते गाड्यांवरती नेतात, तर गाड्या सजवत आहेत, बाकीचे सगळे डोक्यावर नेतात, ते तुम्हाला दाखवेनच. जस्ट आता आलेलो आहे. आणि गाईज, आता शेवटची आरती होईल इथे. शेवटची आरती झाल्यानंतर आपले बाप्पा निघतील.
श्रीखंड नीला शंकर शोभे वनवा झाले.
तर आता आरती झालेली आहे आणि आपले गौरी ganpati निघत आहेत. आमच्या गावामध्ये सगळे असे सोबत गौरी ganpatiला नेतात. ज्यांचे हेवी ganpati आहेत ते गाडीमध्ये नेतात आणि जे छोटे वगैरे ganpati आहेत ते डोक्यावर नेतात. ते तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवेनच. आता आपले बाप्पा निघत आहेत. आता घराच्या बाहेर आपल्या बाप्पाला ठेवलेलं आहे. सगळे आता येऊन दर्शन घेतील, घरातले आजूबाजूचे सगळे. आता बाप्पाचं शेवटचं दर्शन होईल. बाप्पाला घरात आणताना खूप आनंदी वातावरण होता, खूप सगळे खुश होते. आता बाप्पाला नेतोय विसर्जनासाठी. आता शेवटचं बाप्पाला बघणार तर खूप भरून येतोय आणि असं वाटतं की बाप्पाला नेऊच नाही. बट
तर गाईज आता आपले गौरी ganpati निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता पाठी.
तर याची इथे KMG विभाग आहे आमच्या इथनं कुंभार आली, मराठा आली आणि गवळ आली, इथनं तिन्ही आळीचे ganpati आहेत ते एकत्र येतात आणि सगळे एकत्र नदीवर विसर्जनासाठी जातात.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
तर आता स्वप्नालीने गवर घेतलेली आहे डोक्यावरती. समोर तुम्ही बघू शकता स्वप्नाली गवर घेऊन येत आहे. गाईज जसं काय मी तुम्हाला मगाशी बोललो की तिन्ही आलीतले ganpati आहेत ते एकत्र जातात. ज्यांनी ganpati डोक्यावर घेतले ते आधी असतात आणि गाडीतले ganpati आहेत ते पाठीमागे असतात.
लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला, हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारू के मोरयाला, माझे लारू के मोरयाला.
ganpati बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या.
गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहोत नदीवर आणि आता फायनली शेवटची आरती होईल आपल्या बाप्पाची. श्रेयांश, घे घे.
आगे आगे.
तर गाईज आजूबाजूला फुगेवाले बघून सगळी पोरं फुगे बिगे घ्यायला लागलेली आहेत.
तर मित्रांनो, आता नदीच्या काठावरती आरती होत आहे आणि शेवटची आरती आहे. ते नदीच्या काठावरती सगळे ganpati आहेत, ते एकत्र येऊन आरती होते, कॉमन आरती, आणि त्यानंतर एक एक करून विसर्जन होईल. तुम्ही बघू शकता. मित्रांनो, खरं सांगतो, जेव्हा आरतीचा शेवट आला ना तर खूप भरून आला, डोळ्यात पाणी आला आणि डोळ्यातलं पाणी थांबवता आला नाही मला. खूप म्हणजे खूप भरून आला की ganpati बाप्पाचं आता विसर्जन होईल. सगळे 6 दिवस अचानक एकदम फ्लॅशबॅक झाले आणि असं वाटलं की किती लगेच 6 दिवस संपले, आत्ता तर बाप्पा आले होते आणि लगेच आता चाललेले आहेत.
मोरयाला माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा हो तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया.
आता आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे जस्ट, आणि आता गौरी मातेला पाण्यात सोडण्यात येईल. जशी लेक माहेरून सासरी जात असते तेव्हा तिचा चेहरा उतरलेला असतो, तसाच आपल्या गौरी मातेचा चेहरा उतरलेला होता.
तर गाईज आता आपण गौरी तर गाईज गौरी मातेला सोडल्यानंतर ना गौरी माता एव्हरी टाईम पाठी वळून बघते. जेव्हा ती पाठी वळून बघते ना तेव्हा अंगावर असा काटा येतो. तुम्ही आत्तासुद्धा बघू शकता, दरवर्षीप्रमाणे ही पाठी वळून बघतेच. जसा गौरी मातेने पाठी वळून बघितला ना अंगावर असा काटा आला एकदम. तर मित्रांनो I hope so तुम्ही आपले पाचही दिवसाचे व्लॉग बघितले असाल. पाचही दिवस खूप आनंद आला, खूप आनंदी दिवस निघून गेले की परत एकदा त्यांनी पाठी वळून बघितला. ते पाण्यामुळे असेल कशामुळे असेल काय माहीत नाही, पण जेव्हा पाठी वळून बघते ना तेव्हा खूप भारी वाटतो.
सो मित्रांनो विसर्जन झालेलं आणि विसर्जन झालेलं नाक्यावरच सगळे जे स्टॉल्स आहेत, तर वडापाव, सँडविच, ज्यूस वगैरे सगळे खात आहेत. तुम्हाला दाखवतो आता. इथे वडापाव खात आहेत, अर्धे तिकडे सँडविच खात आहेत. युवराजचा कोंबडा, युवराजचा कोंबडा, युवराजचा घे. तर गाईज आता वडापाव झालाय खाऊन, सँडविच पण ऑर्डर दिलेली आहे आणि ज्यूस घेतलेला आहे. ते तिन्ही पण आपल्या इथलेच आहेत, आपल्याच गावातले आहेत. टेस्ट करा. तर गाईज आता हे सगळा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता सगळे चालले आईस्क्रीम खायला, स्पॉन्सर बाय पप्पा.
तर गाईज रिकामा मकर बघून ना खूप वाईट वाटतो, तुम्हाला सुद्धा वाटत असेल.
सो गाईज जस्ट आम्ही घरी आलो आणि बघता बघता 6 दिवस कसे गेले, कधी बाप्पा आले आणि बाप्पा कधी निघून गेले काहीच समजला नाही. खूप म्हणजे आज खूप घर खाली खाली वाटते बाप्पा गेल्यानंतर, म्हणजे खूप आनंदी दिवस होते. तर पूर्ण घर जो आहे ना तो पूर्ण खाली खाली वाटतोय. गाईज, बाप्पा जेव्हा येतात तेव्हा खूप आनंद आणि आनंदच असतो आणि आता बाप्पा गेलेले आहेत तर खूप भरून आलेला आहे. तुम्ही ऑब्झर्व केलाच असेल, जेव्हा लास्टची आरती चालू होती तेव्हा अक्षरशः डोळ्यातनं पाणी आला होता. खूप म्हणजे खूप भरून येतो बाप्पा जातात तेव्हा. तर गाईज आता मी हा व्लॉग इथे एंड करत आहे. I hope so मी विसर्जनचा व्लॉग काय एवढा मला करायला भेटला नाही, मी जे ग्लिम्स घेतले ते I hope so तुम्हाला आवडले असतील. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आपला हा व्लॉग कसा झाला होता. तर परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Thank you.